जुनी पेन्शन संघटनेचे आमरण उपोषण मागे. उपोषण मागे घेतल्याने शिक्षक कर्मचारी वर्गात नाराजीचा सूर. 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व इतर विभागाचे कर्मचारी यांना जुनी पेन्शन जशीच्या तशी लागावी यासाठी जुनी पेन्शन संघटनेचे राज्याध्यक्ष viteshkhandekar यांच्या नेतृत्वात 17 कर्मचारी 2 ऑक्टोबर गांधी जयंतीपासून वर्धा येथे आमरण उपोषणाला बसले होते. पण आज 6 ऑक्टोबरला हे आमरण उपोषण मागे घेण्यात आले.
सर, सगळे आपापल्या जागेवर होऊन गेले असते. वितेश भाऊ आगे बढ़ो, वितेश भाऊ आगे बढ़ो.
विकास मिशन, विकास mission, Vote for OPS, vote for OPS, NPS go back, NPS go back, UPS.
भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हितेश भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जुनी पेन्शन संघटनेचे राज्याध्यक्ष यांनी आज उपोषण मागे घेतले. एका छोट्या मुलीने नारळ पाणी पाजून त्यांचं उपोषण मागे घेतलं. अचानक हे उपोषण मागे घेतल्याने शिक्षक व इतर विभागाचे कर्मचारी यांच्यामध्ये नाराजीचा सूर आहे. केवळ पाचव्या दिवशीच हे उपोषण मागे घेण्यात आलं. आचारसंहिता लागू होईपर्यंत कमीत कमी साखळी उपोषण तरी सुरू राहायला हवं होतं असं कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. परंतु अचानक आमरण उपोषण का मागे घेण्यात आलं हे मात्र समजण्यापलीकडे आहे. यामुळे प्रचंड नाराजी कर्मचारी वर्गामध्ये आहे.